ऐ, अरे काय चालू आहे तुमची लाता द्या ला. कृष्णा, गप केला का? शिवानीला लाता देऊ नको की. गप कृष्णा, गप केला का? तुझा टंगड बाजूला काढ. अयो, कसली वराटते खुशी. माझं टांगड मोड चाल तुम्ही ए. सारखा माझं टंगड मोडून टाक चाल. कृष्णा, वड वड, एक पाय वड नको. इंचू चावत असतो मोठा लट, एक पाय वड नको. माझा पाय धरू नको कृष्णा. आयो, आता काय खरं नाही गड. अय, चावू नको आहे बाबा, सोड ए, अंगठा चावू नको कृष्णा, सोड. अरे सोड की अंगठा. ए, मगाशी भरलाय पाय, गप्प आहे, सोड. आईच्या गावात पाय पोरग का काय? गप्पा. नाही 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 नाही. शिवाने न्याजा त्याला किचन मध्ये, तिकडं धुजा. दर ग- जा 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 जा, न्याजा न्याजा. दर्याला वड, बघू कोण जिंकतंय तुमच्यामध्ये. धरा धरा, उचल टंगडी करताय, बघू कोण जिंकतंय. धर, धरा का दोघे जण. खुश आहे, धर ग ह्याला. आईच्या गावात रेटला. जा जा पिहू, पिहू, दादाला हाणतात. पिहू, इकडे या. ए कृष्णा, काय बायावानी खाली मुंडी वर धुंडी करतो रा? आ पिहू, ए चाव नको रा. वड वड. पिहू, बघ गा, बघ, दादाला हाणतात तुम्ही दोघे दोघे बघा. आय, अरे देवा, ए बायाच्या वानाचा आहे कर तू जरा सर माग. ए, तिला नको दोलो, ती ललती बाबू, ती ललती, तिला नको दोलो. ती बालिका आहे अजून, ती बालिका आहे अजून. नाही बाबू, यो यो यो. अगं माझं पिलू. नाही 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 नाही. आईच्या गावात कृष्णाला रेटला गाडी आता रेटला. यो कृष्णाला पोरी हाणतात रे, पोरी हाणतात रे कृष्णाला पोरी. अरे उठ की कृष्णाला का. अयो आयो आयो अयो, माझ्या अंगावर नकोय, माझ्या अंगावर नकोय. कृष्णा, लाता घालायच्या नसतात बाळा, लाता नसतात मारायच्या. गपकी गप्पा, नका मारू नका, ते रडण राहिलं माझा कार्यक्रम व्हायचा. अयो कृष्णा, सर माग. आईच्या गावात, हाणायचं नसतं कृष्णा. कृष्णा, कृष्णाची लागली कुस्ती आता, काय खरं नाही. शिवानी खुशी म्हणून रेट. ए ए, ती रडायला लागली, पिऊ रडायला लागली दादाला हाणतो म्हणून. नाही बाबू, नाही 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 नाही. यो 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 माझं पिल्लू. नाही नाही हाणत, नाही हाणत, नाही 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 बाबू, नाही. उता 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 उता. ए, हाणू नका, हाणू नका. नाही बाबू, नाही. अगं माझं पिल्लू, नाही हाणत. ए, हाणू नको, थांब शिवानी, थांब शिवानी, हाणू नको, थांब. हो नाही बाबू, या दादाची माया माया कर. हं, हं, दादाची माया माया कर. ए नाही नाही.
अरे गप की रताळ्या, उठ. नाही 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 नाही. कृष्णा, लाता घाल नको की. नको बाबू हाणू. ए ए शिवानी, नको हाणू. लाता घाल नको की, तू पण घालती लाता तुझ. आता काय खरं नाही बाबा. बास बास बास, गचुऱ्याला धरूनच. बास बास शिवानी, बाबू बास, त्याचं चपाती झाली. बास, चला चला चला, okay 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 okay, बास बास, चला बास बास, ए बास. आता गेली गड्या, आता काय खरं नाही. बास बास, ए बास, ए नामिया, बास की, चला.